वंचित बहुजन आघाडी नाशिक जिल्हाध्यक्ष पवनभाऊ पवार तसेच निफाड तालुका अध्यक्ष रमेशजी गवळी साहेब यांच्या आदेशाने निफाड तालुक्याचे सचिव नितीन नाना गरुड यांनी उपोषण कार्यकर्ते विनोदभाऊ भोसले यांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा करण्यात आली व चर्चेतून समाजाच्या मागण्या लवकरच पूर्ण होतील असा निर्धार देखील यावेळेस वंचित बहुजन आघाडीचे निफाड तालुक्याचे सचिव नाना गरुड यांनी केला. ज्या मागण्यांसाठी उपोषणासाठी बसलेले आहेत या मागण्यांना वंचित बहुजन आघाडीचा जाहीरपणे पाठिंबा आहे असे यावेळी ठणकावून सांगितलं. त्यावेळेस नितीन नाना गरुड यांनी फोनवरच नाशिक जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष वंचित बहुजन आघाडीचे पवनभाऊ पवार यांच्यासोबत चर्चा करून दिली. त्याचबरोबर निफाड तालुक्याचे तालुकाध्यक्ष रमेशजी गवळी साहेबांसोबत देखील चर्चा करून दिली व लवकरच मार्ग काढणार असल्याची माहिती देखील दिली. उपोषण कार्यकर्ते विनोद भाऊ भोसले यांनी वंचित बहुजन आघाडीच्या संपूर्ण पदाधिकाऱ्यांच्या कार्यकर्त्यांचे आभार मानले.